आज अत्यंत धन्य झाला असं मी समजतो की आज बाबांचं दर्शन मला मिळालं प्रत्यक्षात. आपण एक लक्षात घ्या, आज आपण बाबांच्या दर्शनाला आलो, विषयांतर करू नका. मनापासून सर्व साई भक्तांना, सर्व देशातल्या सर्व तमाम जनतेला बाबांचा आशीर्वाद लाभो. साईबाबांची जी काही शिकवण होती, श्रद्धा, सबुरी, बरंचसं काही या दोन शब्दात एवढा मोठा अर्थ आहे.
काय प्रार्थना साईंकडे?
आज अत्यंत धन्य झाला असं मी समजतो की आज बाबांचं दर्शन अप्रत्यक्षात मला मिळालं, प्रत्यक्षात अप्रत्यक्षात. आणि एकच त्या निमित्ताने विनंती करणार आहे की देशातले सर्व, जगातले सर्व जे लोक आहेत त्यांनी सुखात राहावं. बऱ्याचशा गोष्टी जे किंवा साईबाबांची जी काही शिकवण होती त्यातनं आपल्याला बरंच श्रद्धा, सबुरी, बरंचसं काही या दोन शब्दात एवढा मोठा अर्थ आहे. श्रद्धा आणि सबुरीने जर आपण प्रत्येकाने आपलं जीवन जगलं तर जे युद्ध होतात ते युद्ध आपल्याला आपल्याला म्हणजे होणार नाही. आणि मनापासून सर्व साई भक्तांना, सर्व देशातल्या सर्व तमाम जनतेला बाबांचा आशीर्वाद लाभो एवढेच प्रार्थना या ठिकाणी करतो.
ज्या पद्धतीनं बीड असेल, माथाळू या ज्या घटना घडतायत, त्या घटना घडल्या जात आहेत, त्यानंतर आरोप प्रत्यारोप सध्या सुरू आहे. म्हणून कसं पाहतो, व्यथित होतं म्हणे अशी घटना घडल्यानंतर?
नाही, एक लक्षात घ्या, आज आपण बाबांच्या दर्शनाला आलोय, विषयांतर करू नका. कायदा आहे, कानून आहे, त्याच्या पद्धती ते आपापल्या पद्धतीने तपास चालू आहे आणि त्यात निश्चितपणे जे कोण दोषी असतील त्यांना सजा होणारच. चलो.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection.
20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.